एक श्रीमंत व्यक्ती अतिशय रागीट होता. छोट्या छोट्या गोष्टीवरून त्याचे लोकांशी वाद होत असत. वादातून मनस्ताप होत असे आणि मनस्तापामुळे कोणत्याही गोष्टीत त्याचे लक्ष लागत नसे. कोणीतरी त्याला भगवान गौतम बुद्ध यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. त्या धनिकाने तो ऐकला. धर्मसभेत रोज भगवान बुद्ध यांची प्रवचने होत असत. धनिकाने थेट जाऊन बोलण्याचे धाडस न करता रोजची हजेरी लावायची असे ठरवले. त्याप्रमाणे तो रोज गौतम बुद्धांची प्रवचने ऐकायला जाऊ लागला. मात्र मनात असंख्य विचार सुरू असल्यामुळे त्याच्यावर प्रवचनाचा कोणताही प्रभाव पडत नसे. उलट डोक्यात सतत घुमणाऱ्या वैचारिक वादळामुळे तो आणखीनच उद्विग्न होऊ लागला. बुद्ध वारंवार समजून सांगत असत, लोभ, द्वेष, मोह हेच पापाचे मूळ आहे, त्याचा त्याग करा. मात्र त्या धनिकाला नेमके तेच करणे जमत नव्हते. बुद्ध सांगत असत, संतापणाऱ्यावर जो संतापतो त्याचे नुकसानच होते आणि जो संतापाचे उत्तर शांततेत देतो तो मोठे युद्ध सुद्धा जिंकू शकतो. त्रासलेल्या धनिकाने एक दिवस बुद्धांना एकटे गाठले आणि धीर करून सांगितले, भगवान, गेले महिनाभर मी आपले प्रवचन ऐकत आहे, परंतु माझ्यावर त्याचा कणभरही परिणाम झाला नाही. असे का होत असेल? बुद्धांनी त्याच्याकडे स्मित करून पाहिले आणि म्हणाले, हरकत नाही. आपण कुठे राहता? इथून खूप दूर राहतो मी आणि फक्त तुमचं प्रवचन ऐकण्यासाठी एवढा प्रवास करून येतो. बुद्धांनी विचारले, तरी साधारण किती लांब असेल? तासभर तरी लागतोच, धनिक उत्तरला. तिकडे कसे जाता असे विचारत बुद्धांनी संवाद वाढवला. तो म्हणाला, घोडागाडीने. त्या माणसानं हिशोब करून वेळ सांगितला. त्यावर बुद्धांनी आणखीन एक प्रश्न विचारला, इथे बसल्या बसल्या तुम्ही तुमच्या निवासस्थळी पोहोचू शकता का? धनिक म्हणाला, ते कसं शक्य आहे? तिथे आपल्याला जावं लागेल ना? बुद्ध प्रेमाने म्हणाले, तुमचे म्हणणे अगदी योग्य आहे. चालल्याशिवाय आपण इच्छित स्थळी पोहोचू शकत नाही. चालल्यावरच आपण पोहोचू शकतो. त्याचप्रमाणे चांगल्या गोष्टी जीवनात प्रत्यक्ष अंमलात आणल्या तरच त्यांचा परिणाम दिसून येतो. मिळालेल्या ज्ञानाचे रूपांतर कर्मात होत नसेल तर ते ज्ञान व्यर्थ आहे. म्हणून आपल्याला जी गोष्ट मिळवायची आहे असे नुसते म्हणून भागणार नाही, तर ती आचरणातही आणावी लागेल. धनिक वरमला. बुद्धांच्या पायाशी आपल्या क्रोधाचा त्याग करून शांती मार्गाला लागला.